TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उंड्री येथील पुणे महानगरपालिकेची शाळा आहे. तिथे 8 शौचालय आहेत. त्या शौचालयाची खूप दुरावस्था झाली आहे. ते शौचालय तेथील लहान मुले, मुली आणि शिक्षक या शौचालयाचा वापर करतात, परंतु त्यांची इतकी दुरावस्था झाली असल्याने चांगला माणूस देखील त्या शौचालयात तर जाणार पण नाही. तरी आरोग्य विभागातील अधिकारी आणि संबंधित खात्यांचे कर्मचारी यांनी त्वरित लक्ष देऊन शौचालयाची अडचण आहे त्याची पाहणी करून शौचालय दुरुस्ती करून मुले, मुली आणि शिक्षक याची अडचण आहे ती त्वरित सोडावी अशी मागणी उंड्री गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष घुले यांनी केली आहे. शाळेमध्ये रोज रात्री 7 ते 10 या वेळात काही नागरिक शाळेच्या ओट्यावर दारू पिऊन तेथे जणू दारुड्यांचा अड्डाच झाला आहे. त्या ठिकाणी प्रचंड घाण देखील करत असतात. तरी या गोष्टी टाळण्यासाठी पुणे महानगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी रात्रीचा एक वॉचमन ठेवावा अशी मागणी उंड्री गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष घुले यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.